लोकांची सेवा करणारे भोजाजी महाराज चंद्रभागेतील बुडती नाव तीरावर आणणारी ही एक गोष्ट आहे.
त्यांना मारण्यासाठी भोजाजी महाराजांना तर त्या मुलीच्या कुटुंबातल्या लोकांनी त्यांना मारेकरी पाठवले. एक कुमारी मुलगी गर्भवती राहिली होती. भोजाजी महाराज तेव्हा म्हणजे एक अवलिया रूपात होते.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. यात विदर्भ सर्वसंपन्न असा प्रदेश आहे. आजनसरा हे गाव नागपूर हैदराबाद महामार्गावरील वर्धा नदीच्या तीरावर बसलेलं एक गाव. तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा मधलं आजनसरा हे गाव भोजाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. विदर्भातले हे एक नामवंत तीर्थक्षेत्र आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक आजनसरा निवासी समर्थ सद्गुरु श्री भोजाजी महाराज की जय. आजनसरा येथे राहणाऱ्या देवाजी महाराजांनी सन 1955 पासून चैत्र द्वादशीला भोजाजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात केली. दरवर्षी भोजाजी महाराजांच्या पुण्यतिथीला उत्सव म्हणून साजरा होतो. त्यावेळी तर भक्तांचा आकडा 2 ते 3 लाखांच्या घरात असतो. श्री संत भोजाजी महाराज यांचा जन्म आजनसरा या गावात झाला. यांना एक भाऊ आणि एक बहीण होती. लोकांची सेवा करणारे भोजाजी महाराज आजन्म ब्रह्मचारी राहिले. महाराज विठ्ठलाचे मोठे भक्त होते. दरवर्षी न चुकता ते पंढरीची वारी करायचे. 1800च्या शतकातले जणू डॉक्टर म्हणायला हरकत नाही. भोजाजी महाराज कोड आणि महारोगांवर जनजागृती व उपचारांसाठी प्रसिद्ध होते. भोजाजी महाराजांची चंद्रभागेतील बुडती नाव तीरावर आणणारी ही एक गोष्ट आहे. महाराजांप्रमाणे अनेक भक्तजन पंढरीची वारी करायचे. अशीच एका वारीतील भक्तजन दर्शन झाल्यानंतर गोपालपुरीला जाण्याकरिता निघाले. आता गोपालपुरीला जायचं म्हटलं की चंद्रभागेतूनच जावं लागतं आणि चंद्रभागेतून जात असताना भक्तांची नाव बुडत होती आणि ती नाव बुडत असताना सर्वांनी भोजाजी महाराजांचे स्मरण केले. महाराज चौसर खेळत असल्याचे इथे सगळे लोक सांगतात. चौसर खेळत असताना त्यांना जाणवलं की कुणीतरी मला हाक देतोय. ते एका चटईवर बसले असल्यास त्यांनी चटईच्या खाली हात टाकला आणि अचानकपणे तो हात त्यांनी वरती केला आणि हातातून पूर्ण पाण्याची धार व्हायला लागली. सर्वांचं असं म्हणणं होतं की हे काय काय चमत्कार आहे. पण नंतर महाराजांनी सांगितलं की चंद्रभागेत कोणीतरी मला हाक दिला आणि मी फक्त हात बाहेर काढला. ही घटना जेव्हा चंद्रभागेच्या तीरावरून जे भक्तजन परत आजनसऱ्याला आल्यानंतर त्यांनी या घटनेची पुष्टी केली. या घटनेची पुष्टी करताच सर्वांनी महाराजांचा एक दैवी रूप आणि एक चमत्कार बघितला. अशा अनेक प्रकारच्या घटना आहेत जिथे महाराजांचा साक्षात्कार लोकांना झाला. येथे 25 वर्षापासून सेवा देणारे डॉक्टर संदीप लोंढे यांच्याकडून आपण भोजाजी महाराजांबद्दल जाणून घेऊया.
तर आधी भोजाजी महाराज जसे परिसरामध्ये फिरायला जायचे तर ते त्यांचं विश्रामस्थान होतं. त्या स्थानाचं नाव आहे जोडमोह. ते आपल्या पुट्टा गावापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर आहे. जोडमोह म्हणजे त्या ठिकाणी 2 मोहाची झाडं होते.
दोन झाडे एका ठिकाणी होते, म्हणून त्या त्या स्पॉटला जोडमोह म्हणून ओळखलं जायला लागलं.
अच्छा, ते स्पॉटला जोडमोह म्हणायचे.
हां, आणि त्या स्थळी पण महाराजांचे बरेच चमत्कार झाले आहेत. तर तिथे कसं झालं होतं सर, या गावामध्ये एक कुमारी मुलगी गर्भवती राहिली होती. भोजाजी महाराज तेव्हा म्हणजे एक अवलिया रूपात होते. त्या मुलीला घरच्यांनी असं सांगितलं की तू त्या म्हणजे महाराजांना तेव्हा महाराज वयाने कमी असल्यामुळे त्यांना भोजा म्हणायचे, तर तू भोजाचं नाव घे. त्यावेळेला म्हणजे दवाखाने वगैरे असं काही प्रकार नव्हता ना, असं खूप हे जुनी घटना आहे. तर मग भोजाजी महाराजांचं त्या मुलीने नाव घेतलं, त्यामुळे मग त्यांना मारण्यासाठी भोजाजी महाराजांना तर त्या मुलीच्या कुटुंबातल्या लोकांनी त्यांना मारेकरी पाठवले. तर तेव्हा महाराज त्या जोडमोह ह्या त्यांच्या विश्रामस्थानी ध्यानस्थ बसले होते. तर हे मारेकरी त्यांना गेले लाठ्या काठ्या घेऊन मारण्यासाठी. महाराजांवर जेव्हा त्यांनी मारण्यासाठी काठ्या वर केल्या, त्या काठ्या त्यांच्या खालीच जात नव्हत्या आणि काठ्या घेऊन ते लटकून गेले अक्षरशः. तर तशी ही महाराजांची रिअल स्टोरी आहे. आणि त्यानंतर मग महाराजांना ते शरण गेले आणि ती मुलगी पण मग तिचा मुला पोटातला गर्भ महाराजांच्या कृपेने तो म्हणजे गायब झाला. आणि असे बरेच चमत्कार आहे महाराजांचे.
भोजाजी महाराजांना कुणी पाहिले नसले तरी ते मंदिरातील समाधीस्थळी आजही असल्याचे अनुभव भक्तांना येतो. महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य करण्याची परंपरा आहे. त्यामुळे काही हौस म्हणून तर काही नवस फेडण्यासाठी येथे पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. महाराजांची माहिती मोठ्या प्रमाणात पसरत असल्याने इथे भक्तांचा ओढा मंदिराकडे वाढत आहे. दर बुधवारी आणि रविवारी महाराजांना नैवेद्य करण्याची परंपरा आहे.
आणि महाराजांच्या समाधीवर जो कोणी भाविक भक्त नवस बोलते त्यांचे नवस पूर्ण होतात. महाराजांच्या समाधीचं तीर्थ लावल्याने रोग दुरुस्त होतात. आणि मग महाराजांना पुरणपोळीचा प्रसाद लोक घेऊन येतात इथे स्वयंपाक. आणि पुण्या, मुंबई, वर्धा, यवतमाळ सगळ्या भारतातून लोक येतात दर्शनाला. आणि भरपूर इथे पुरणपोळीचा आणि महाराजांचा समजा ते हे होतात. महाराजांच्या समाधी एकदम पावन भूमी आहे, पावन समाधी आहे महाराजांची. आणि ज्या कोण्या भाविकांनी आपल्या मनोगत बोलले, 5 बुधवार उपवास केले की त्या महाराजांचं मनोकामना पूर्ण होतात. असं इथलं मंदिर आहे आजनसराचं. आणि मी इथला पुजारी आहो. आता मला 24 वर्षे इथे झालेले आहे पुजारी म्हणून आहो मी इथे सेवाधारी सेवा करतो आहे, मला भेटते आहे, सेवा करतो आहे मी इथे. या पद्धतीचे मंदिर आहे. हां, आणि आता पुष्कळ सारं मंदिर वाढत आहे. इथं प्रसादालय झाले, इथं रुद्राश्रम झाले, इथं सगळ्या भाविकांची आता सुविधा होत आहे, आश्रम होत आहे. या पद्धतीने इथलं चालू आहे.
विठ्ठल भक्त भोजाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे आजनसरा गाव आज लाखो भक्तांचं श्रद्धास्थान म्हणून महाराष्ट्राच्या नकाशात अधोरेखित झालेलं आहे. अगदी लहानपणापासून ज्यांना दिव्यत्वाची प्रचिती झाली आणि या प्रचितीतूनच अल्पावधीत संपूर्ण वर्धा जिल्हा सकारात्मकतेची अनुभूती झाली. लोककल्याणार्थ कळत नकळत अनेक चमत्कार घडले आणि भुकेल्यास अन्न, दुर्बळास बळ, निपुत्रिकास पुत्र, रोग्यास औषधोपचार आणि निराधारास आधार मिळाला. आजनसरा येथील संत भोजाजी महाराजांचे तीर्थक्षेत्र पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी सर्वदूर प्रसिद्ध आहे. रविवार आणि बुधवार संपूर्ण विदर्भातून हजारो भाविक भक्त आजनसरा येथे पुरणपोळीचा स्वयंपाक घेऊन येतात. मंदिर परिसरात स्वयंपाकासाठी 8 ते 10 शेड तयार करण्यात आले आहेत. प्रत्येक शेडमध्ये 100 चुली पेटतील अशी व्यवस्था केली आहे. महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी चुलीवरचा स्वयंपाक करण्याची परवानगी आहे.
ही देवस्थानची भोजन प्रसाद व्यवस्था आहे. ही फेब्रुवारी 2022 मध्ये सुरुवात झाली या व्यवस्थेची. त्याच्या आधी ही व्यवस्थाच नव्हती इथे. म्हणजे जसे इथे दर्शनार्थी भक्त येतात, खूप सारे भक्त तर ज्यांचा ज्यांचा स्वयंपाक असते ते आमंत्रित असतात, ते जेवण करायला येतात. पण असे खूप सारे भक्त असतात की ज्यांचे फक्त दर्शनाला येतात ते आणि त्यांना भोजन प्रसाद मिळत नाही. आणि महाराजांचा प्रसाद म्हणजे भोजन, पोटभर जेवण म्हणजे महाराजांचा प्रसाद आहे. त्या अनुषंगाने अध्यक्ष साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये ही व्यवस्था चालू झाली फेब्रुवारी 2022 मध्ये. त्याआधी अशी कुठलीही व्यवस्था इथे होती नाही. आणि अलीकडे इथे आता रविवार बुधवार 2 दिवस जवळपास 1000 प्लस लोक जेवण करतात, जे दर्शनार्थी भक्त येतात, ज्यांचे किंवा मग ज्यांचे म्हणजे संकल्प असतो की आमचे 100 लोकांचं मी अन्नदान जेवण देईल बुवा इथे, मग त्यांची व्यवस्था होत नाही. ते लोक पण इथे आपले 100 लोकांच्या पैसे भरून जे लोक दर्शनार्थी लोक येतात त्यांना मग ते इथून अन्नदान होतं त्यांना.